नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाण्याचं महत्त्व आपल्याला पाणी उन्हाळ्यामध्ये कळतं की जेव्हा प्यायला पाणी नसतं, परंतु या समस्येवर उपाय आहे विहिरी रिचार्ज, बोर रिचार्ज. अशाद्वारे आपण पाण्याचं संचयन करून ते पाणी आपण उन्हाळाभर वापरू शकतो. आणि त्यासाठी आम्ही आमच्या शेडचं जे पाणी आहे ते कलेक्ट करून आमच्याच विहिरीमध्ये आम्ही सोडलेलं आहे. या ठिकाणी अतिशय कमी खर्चाची ही प्रत्येकजण राबवू शकणारी अशी योजना आहे. आणि ती कमी खर्चातमध्ये आम्ही दोन पाईप घेतले अडीच इंचाचे, साधारण चारशे सत्तर रुपयाचं एक पाईप आहे आणि ते सा साधारण ते हजार रुपये झाले. आणि ह्या दोन पाईपाचे म्हणजे अशा दोन हजार आणि ॲडिशनल बेंड वगैरे असं धरून एक तीन हजारामध्ये आमचं पाणी आमच्या विहिरीपर्यंत पोचलेलं आहे. अतिशय सोपी आणि प्रत्येकजण ती राबवू शक शकू अशी संकल्पना आहे. या शेडमध्ये ते पत्रे फक्त क आपले जे पाईप आहे ते फक्त कट करून घेतले आणि पत्र्यामध्ये खोसले आणि बेंडद्वारे हे पाईप असं पाणी असं वळवलं आहे आणि विहिरीमध्ये टाकलं. विहिरी रिचा विहीर रिचार्ज होत आहे आणि ते पाणी नक्कीच आपल्याला वापरता येऊ शकतं. पाण्याची समस्या सगळीकडे आहे, परंतु उत्तर कोणाकडे नाही, तर उत्तर शोधण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते याच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या प्रतिक्रियामुळं नक्कीच आमच्या चॅनलला पण गती मिळेल. आणि तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. आणि अवश्य आपल्याला आपल्या शेतामध्ये जर जमत असेल, आपल्या घरी आपलं हे पाणी संचयनाचं जरी तुम्ही काम केलं तरी आमच्यासाठी फार मोठं उपकृत होईल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नका करू, परंतु हा प्रयोग घरी करण्याचा प्र नक्कीच प्रयत्न तुम्ही करा. धन्यवाद. जय हिंद दोस्तो.